हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी झणझणीत अशी गवारीची भाजी बनवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये सकाळी गडबडीच्या वेळेस डब्यासाठी अगदी झटपट अशी गवारीची भाजी बनवणार आहे. तर इथे मी गवारी स्वच्छ धुवून साफ करून आहे ना छान त्याचे ना मोडून घेतलेली आहे आणि ते कढई घेतलेली आहे. कढईमध्ये ना थोडंसं तेल टाकायचं आणि गवारी अगोदर आपण आहे ना भाजून घ्यायची. गवारी भाजली नाही तरी चालतं, असं काही नाही, पण गवारी भाजल्यानंतर न करून बघा एक छान असा स्मोकी फ्लेवर येतो आणि खायलाही खूप छान लागते भाजी आपली, त्याच्यामुळे भाजून घ्यायची. गवारी छान अशी भाजून झाली. आता आपण कढईमध्ये ना दोन पळी तेल टाकूयात. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा. बघू शकता कांदा टाकायचा, ठेचून घेतलेला लसूण, कांदा छान असा आहे ना गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, टोमॅटो टाकूयात आणि टोमॅटोही छान असा मऊ होईपर्यंत ना भाजून घ्यायचा. बघू शकता आपण गवारी भाजून घेतली अशी छान असं थोडेसे डाग येईपर्यंत भाजून घ्यायची. टोमॅटोही आपला छान असं भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हळद टाकूयात, गरम मसाला, मिरची पावडर, जिरा पावडर, घरी बनवलेली चटणी छान असं परतून घेऊयात. ह्याच्यामध्ये ना भाजून घेतलेली गवारी टाकूयात. छान असं परतूयात. आणि गरजेनुसार पाणी टाकूयात, चवीनुसार मीठ टाकूयात, व्यवस्थित हलवून घेऊयात आणि एक उकळी काढून घेऊयात. बघू शकता एक उकळी आली की त्याच्यामध्ये ना एक छोटी वाटी आहे ना शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे.
शेंगदाण्याचा कूट टाकूयात आणि व्यवस्थित हलवूयात, मिक्स करूयात आणि पूर्ण पाणी आटेपर्यंत आपली गवारी शिजेपर्यंत छान असं पाणी आटवून घेऊयात. सगळं पाणी आटवून घ्यायचं. बघू शकता किती छान अशी आपली झटपट अशी गवारीची भाजी झाली आहे, खायलाही सुंदर होते. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नक्की ह्या पद्धतीने तुम्ही गवारीची शेंग करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.